सगळ्यांना आजच्या न्याहारीमध्ये आहे पावभाजी. पावभाजी इथे आहे, रसम आणि व्हेज मेदूवडा. हे पाव आहेत ग्रिल केलेले. आपण मेदूवडा आणि सांबारवर जाऊया.
वडा I guess थंड आहे.
हम्म?
वडा बहुतेक नाही बाहेर.
बाजूला काय बेक बीन्स नको, हे नको तुम्हाला करून दाखवायला. चलो नाश्ता करू घ्यावा म्हणजे. ॲज युजल आपल्याला जे रुचतं पचतं आपण तेच खातो. आणि thank you so much आज पुन्हा एकदा आमच्यासाठी मेदूवडे आणि इकडे पावभाजी ठेवली म्हणून. आणि सगळी मंडळी न्याहारी करू गेली आहेत.
लिंबू नाही का कांदे?
हल्लीच यांची आणि माझी ओळख झाली आहे, पण हे काय माका ओळखत नाही. मी आता न्याहारी करते मग बघते आज तरी ओळखतात काय माका. पावभाजीचा रिव्ह्यू प्लीज.
कांदा नाही, कांदा संपलेला आहे.
हो सांगतोय.
नाही
छान आहे. मॉलमध्ये आले आले इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये आलोय आणि डोळ्यासमोर अशी स्वप्न उभी आहेत. एक दिवस ही सगळी स्वप्न मी स्वतः पूर्ण करेन. आता तितका बजेट नाही. सो एका यूट्यूबरसाठी, एका ब्लॉगरसाठी या सगळ्या गोष्टी खूप मोठ्या असतात. आणि बघूनच इतका आनंद झाला, जितका मला दुबई फिरून नाही झाला तितकं हे सगळं डोळ्यासमोर बघून आनंद झाला. कारण सगळे अपग्रेड व्हर्जन आहेत. पण 7899 गुणिले 23 करा. आणि खूप छान आहे शॉप. आयफोनवर इथे आपल्या इंडियाच्या भावापेक्षा 31,000चा फरक आहे, पण आता काही तोही घ्यायचा प्लॅन नव्हता. कसं वाटतंय शॉप? छान आहे ना? ड्रोनची किंमत विचारलेली तर 74,000पासून सुरुवात आहे, ते 6-7 लाखांपर्यंत ड्रोन आहे तिथे. माहीत नाही तिथपर्यंत कधी पोचायला होईल, पण येईन एक दिवस नक्की परत खास या सगळ्या गोष्टी घ्यायला. सगळ्यात आवडीच्या गोष्टी आहेत या सगळ्या माझ्या. बघितलं की इकडनं पाय निघत नाही. सगळ्यात मजेशीर हे काहीतरी काय म्हणालो, लेनोवोचो गो फुल स्पीड गेम खेळायसाठी खास टॅब काइंड ऑफ मस्त आहे ना. तर लैलेश दादा ही व्हिडिओ बघत असेल तर हा ड्रोन बघून ठेव, आपल्याला हा घ्यायचा आहे. आणि आता रिमोटला डायरेक्ट स्क्रीन कनेक्ट येते, मोबाईल कनेक्ट करायची गरज नाही. सगळ्यात महाग ड्रोन जसं मी म्हटलं 1000 नाही सॉरी 17,699 दिरम गुणिले 23 करा. तर काकांनी ते त्यांच्या मुलासाठी आयफोन घेतलाय आणि चांगल्या भावात मिळाला म्हणून आम्ही पटकन जास्त विचार न करता घेऊन टाकला. काय चला काका, खोला तुमच्या हाताने.
ये वाले कार्ड चलता क्या उसमें? तो एयरपोर्ट पे मिला था मुझे.
चलेगा. 24 तासासाठी जाईल फक्त तो. हो.
उसमें क्या क्या 5G का है और उसमें क्या है?
हा आयफोन 15 प्रो आहे जो 87,000ला गेला.
हाँ, लगा ना.
तर आता काकांना त्यांचं मोबाईलचं काम पूर्ण करून दिलं आणि मी चाललोय श्वेताकडे. श्वेता गेली आहे पहिल्या फ्लोअरवर शॉपिंगसाठी, काहीतरी बघायला गेले. आणि इकडचे अरेंजमेंट्सच छान आहेत यार. काय शिड्या बनवतात, काय रस्ते बनवतात, हा हा नाद नाद भाई. मॉल बिल सगळे बघण्यासारखे तिथे. प्रत्येकाने एकदा तरी देशाबाहेर पडून असं जग फिरायला हरकत नाही. खरंच खूप भारी वाटतंय. न बघितलेलं स्वप्न पूर्ण होतंय तर आणखी भारी वाटतंय. मी म्हणायचे लहान लहान पोरं आमच्याकडेच खेळतात, तसं नाही हा. सगळे पण लहान लहान पोरं आहेत आणि ती पण खेळतात ए. आणि आमच्याकडे बंदूक लावून फुगे फोडूक देतात. या बंदुकीन बाहुले उडूचे आहेत. हो का? इथे फूड कोर्ट आहे या मॉलचं. आम्ही तर काय खाणार नाही म्हणा, कारण ऑलरेडी नाश्ता दाबून झालाय. तर मंडळी, आपल्याला आपल्या Goshta Kokanatli परिवारातील सदस्य जे दुबईला स्थायिक आहेत गेली 15 वर्ष, ते भेटायला आलेले आणि येताना त्यांनी श्वेतासाठी चॉकलेट्स आणले. So thank you so much. तुम्ही जर हा व्लॉग बघत असाल तर, आणि तुम्ही स्वतःच तुम्हाला शूट करू नको म्हणालात म्हणून मी नाही शूट केलं, नाही तर मी शूट करायला रेडी होतो. त्यांना मे बी थोडे शाय होत होते. अजून बरेचसे आपले दुबईमधले सबस्क्रायबर आहेत ज्यांना फक्त अजूनपर्यंत इन्स्टावर माहीत पडलं आहे की मी दुबईमध्ये आहे. अजून यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड नाही केला आहे, त्यामुळे कदाचित त्यांना माहीत नाही. माहीत पडल्यानंतर अजून किती जण भेटतील I don't know. पण आपलं हे प्रेम दुबईपर्यंत पसरलं आहे हे बघून खूप छान वाटतंय. Thank you so much यार मित्रांनो, thank you. So आता वाजले दुपारचे 12:30 12:45 आणि जस्ट वॉशरूमला जाऊन आलो. वॉशरूम वगैरे इकडची स्वच्छता खूप एक नंबर आहे. म्हणजे शिस्त म्हणजे शिस्त, कोण कोणाचा कचरा कुठे टाकू शकत नाही, कोण कुठला रूल नाही तोडू शकत, असं सगळं एकंदरीत आहे. तर माझा ठाण्यातला आणि लहानपणीचा शेजारी मित्र मला फायनली दुबईमध्ये भेटलाय. भावा, कसा आहेस?
एकदम मस्त भावा.
आई ग, खूप छान वाटलं तुला बघून, तुला भेटून. आणि ह्याचं नाव आहे अक्षय, अक्षय पवार नाव आहे.
किती छान बोलतो ना ब्लॉग मध्ये. वाव,
आणि आम्ही लहानपणी डान्सची एकत्र प्रॅक्टिस करायचो, हायवेला जाऊन गार्डनमध्ये नवीन नवीन स्टंट शिकायचो.
खूप खूप आठवणी आहेत.
पण ते सगळं
पुरे दोन ब्लॉग बनतील याच्यावरती.
अक्षय पुढे घेऊन गेला आणि अक्षय दुबईमध्ये डान्स शिकवतो. आपल्या Goshta Kokanatli परिवारातील बरेच जण इथे आहेत जे तुला कॉन्टॅक्ट करतील.
नक्की नक्की.
मी तुझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय, जर कोणाला डान्स शिकायचा असेल तर तुम्ही अक्षयला कॉन्टॅक्ट करा. तू कोणत्या भागात शिकवतो तरी?
बर दुबईमध्ये.
बर दुबई.
बर दुबई, हा.
ओके.
सो तुमच्या पाल्याला कोणाला डान्स शिकवायचा असेल, काही फेस्टिवल असेल, ओकेशन असेल आणि डान्सची गरज आहे, तर भाऊ माझा खूप चांगला डान्स करतो आणि चांगला कोरिओग्राफर आहे. नक्की त्याला कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या माणसाक कामा द्यावा. तर मित्रांनो, अक्षयला भेटलो, त्याच्या आधी छान पोटभर जेवण झालेलं. बिर्याणी 2020मध्ये जेवायला थांबलेलो. बिर्याणी खाल्ली, पापड बिपड खाल्ला आणि आता आपण आलोय स्काय व्ह्यू बघायला. हे बघा, हे चालूच राहतं. सॉरी, आपण फक्त ह्याच्यावरून चालत राहतो. अच्छा, काचेला हात लावलं की थांबतं. चला, गणपती बाप्पा मोरया. आणि आमच्या ग्रुपमध्ये हे आमचे सगळे काका काकी आणि आम्ही, म्हणजे मी आता यंगर आहे असं म्हणायला हरकत नाही. हा, काकांनी आज आयफोन घेतलाय मुलासाठी. आता रात्री ते पार्टी देणार आहेत मला आयफोनची.
अभी यहाँ से राइट साइड में is the gents toilet, left side में is the ladies toilet. हम यहाँ पे 3:30 बजे मिलेंगे, 3:30। जिनको अटायर बाद में चेंज करना है, they can use this washroom, change the attire, फिर से यहाँ पे इकट्ठा होना है, ताकि 3:45 हम नीचे जाके लिमोजिन के लिए वेट कर सके। लिमोजिन अपनी यहाँ पे यही जगह पे नीचे आने वाली है। ओके, तो अभी जब हम हाँ 3:30, 3:30 बजे अभी यहाँ से हम अंदर की तरफ जाएंगे तो बड़ी बैग अलाउड नहीं है, आप वहाँ पे लॉकर में रख सकते हैं, you can keep it over there. Okay, तो जब हम वहां से जाएंगे, हमारे आदिल भाई आगे चलेंगे, 52 फ्लोर पे हमें जाना है। देखिए, एंजॉय कीजिए और यहाँ पे आके 3:30 बजे हमें इकट्ठा मिलना है। Is it clear everybody?
तर स्काय व्ह्यूला जायला आपल्याला अशी एंट्री करावी लागते. बॅग्स, मोबाईल सगळे चेक करतात आणि हा एंट्रन्स. आता आपले जे टूर गाईड आहे तिकडचे आदिल म्हणून, जे रायना टूर कंपनीकडून आहेत, ते पुढे गेलेत आणि पाठीमागे आपले केसरीचे गाईड थांबलेत. जेवल्यामुळे सगळ्यांच्या अंगावर जेवण येईल, त्यामुळे सगळे असे शांत आहेत. अयो, झोप इली नाही ना? ऑल गुड ना?
नीचे उतर मैं भेज दूंगी आपको.
अबे, ही लिफ्ट आहे की आकाश पाळणा आहे?
अरे थायलंडला पण ना पटाया टावर, तो पण 52 फ्लोअर का.
ग्रुप में भेजो.
यहाँ गए थे कि
भैया
कानाला दडे बसायला लागले बा.
पटाया टावर नहीं गया?
हाँ, वो भी गए थे.
हाँ, उधर भी ऐसे ही था. फिर आते वक्त या तो वो जिप लाइन क्रॉसिंग था.
बापरे, किती वर आली व लिफ्ट.
ए,
किती 20 सेकंड पण नाही झाले आहेत.
अभी कितने में आई बताओ?
आली असेल 40.
तिथं असेल ना.
52 पे आ गई.
ए बाबा, मेरे को डर लगता है.
53 पे आ गई डायरेक्ट.
Oh God.
खाली बघ, खाली.
Oh God.
आणि मग 123 ला गेले.
124 वर काय होईल?
चलो चलो.
चलो चलो चलो.
मंडळी, आता आपण 52व्या माळ्यावर आहोत आणि फक्त 25 सेकंदात आपण इथे येऊन पोहोचलोय. ओके, डेंजर बाबा. यांचा सगळ्यात मोठा मोठा कसा माका इथं कळत नाही.
आता आपण एक लेवल खाली आलोय, म्हणजे 52व्या माळ्यावरून आपण 51व्या माळ्यावर आलोय. आणि ओ बाई साहब,
Oh God,
ती पण ती बिंदास गेली आहे. ओ शिट. अरे बाई. तर मित्रांनो, ही फक्त काच आहे आणि एकदम स्पष्ट मला दिसतंय. बाय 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 बाय, पाय थरथरायला लागले. It's called sky walk. आकाशावर चालायचं आहे. खरंच हे ज्यांनी कोणी बनवलंय त्यांना मानायला हवं यार. आणि मित्रांनो, वरून हा संपूर्ण दुबईचा लांब लांबपर्यंतचा नजारा दिसतोय. जितकं मी फिरलो आणि जितकं मी माझ्या हिशोबाने इकडची म्हणजे माझी माहिती डोक्यात जमा केली आहे. सो हा राईट साईडचा जेवढा पॅसेज बघताय, हे इकडचं मेन पर्यटन स्थळ आहे. इथे तुम्हाला मोठमोठ्याले टॉवर दिसतील. त्यानंतर इथे हे रस्ते आणि रस्त्यांची रचना अप्रतिम. ही मला नाही वाटत अजून कोणाला जमेल किंवा याच्या आधी कोणाला जमली असेल. आणि जर ह्या लेफ्ट साईडला बघाल तर हा जो हायवे सरळ गेलाय, हा हायवे पुढे जाऊन लेफ्टला मिळतो समुद्राच्या दिशेने जाताना. आणि त्याच्या पूर्ण लेफ्टला एकदम काय म्हणतात ते वाळवंट आहे, जिथे आपण काल गेलेलो. आणि इथे ही जी रेसिडेन्शियल एरियाज बघतायत, हे जे वर्कर लोक आहेत त्यांची घरं आहेत, जे इथे कामाला येतात ना, ही ह्या साईडला त्यांची घरं आहेत. आणि ह्या साईडला सगळे श्रीमंत आणि पर्यटन. तर सगळे आधी काचेवर यायला घाबरत होते, नंतर जशी शहर झाले तसे सगळे व्यवस्थित सेफ झालेत. आणि हेच आहे ते स्कायवे, जिथे ह्या साईडचं तर दाखवलं तुम्हाला. आता ह्या साईडचा व्ह्यू बघूया आपण दुबईचा. सो हे दुबईचे रस्ते. जसं मी तुम्हाला म्हटलं की खूप फिरून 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 याच्यावरून त्याच्यावरून रस्ते काढले नाहीत. वा, मेट्रो पण आहे. आणि ह्या इमारती, एक नवीन इमारत बनता, हिचं काम चालू आहे. काय कसं काम करतात त्यांकाच माहिती. आणि थोडं अजून पुढे जाऊन बघूया. वा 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 वा, काय रिस्की आहे.
बस गाईज, it's called जीवाची दुबई. संपूर्ण दुबई तर नाही म्हणता येणार, पण बुर्ज खलिफावर गेल्यावर आपल्याला संपूर्ण दुबई बघायला मिळेल. काय भारी केले रस्ते यार. नाद खुळा. आता श्वेता करते काचेतली स्लाईड. इथल्या इथेच आहे, जास्त काय अशी मोठी नाही.
Should I go with
हा, मोठी इंग्लिशवाली.
Sit back, sit back. Hello, more back. More back. Push yourself. Bend your left hand, bend your right hand. Hello, just come.
या या.
Okay.
अगं चपले टाक खाली.
नाही होत आहे, सरकतंय.
Hello, like this. Push yourself, okay? Hold hand right. High, leg straight.
Leg straight.
Yes, like this, okay?
हा, असे.
Yeah.
तर मित्रांनो, आता सगळ्यात भारी गाडी आमची बाहेर वाट बघते आणि तिचं नाव आहे लिमोझिन. जेमतेम 5 करोडची गाडी आहे आणि तिच्यातनं आपल्याला 50 मिनिटाची राईड आहे आणि हे आपल्या आयटनरीमध्ये होतं. सो जाऊया आता लिमोझिनमध्ये आणि एन्जॉय करूया आजची राईड. ही लिमोझिन इको आहे. मला नाही वाटत ही लिमोझिन आहे. मोजून आम्ही 20 ते 25 मिनिटं इथे थांबलो आणि भरपूर सारे फोटोज काढले, स्टोरी काढली आणि आता ते थोडं रात्री आम्ही इन्स्टावर अपलोड पण करू. चलो निकलते, एक टेक घ्यायचं राहिलंय. तर मंडळी, डोक्याच्या वर बघता असे Burj khalifa इथे पण जात लाव, पण आता वाजलेत 6:45 ते 6 वाजायला 10 मिनिटात. आणि माझ्या मागे ह्या तळा बघता अशा तळा नाही, हे मॅनमेड असं साचवलेलं पाणी आहे आणि इथे सगळ्यात मोठा फाउंटन शो होतो. त्यासाठी आजूबाजूची संपूर्ण पब्लिक वाट बघत थांबली आहे. 6 वाजता पहिला शो होणार आहे. 6 वाजता तो शो झाल्यानंतर आपण सरळ जाणार आहोत बुर्ज खलिफाच्या शेवटच्या फ्लोअरला आणि वरून बघणार आहोत दुबई, जसं मगाशी आपण स्काय वर्ल्डमध्ये बघितलं. सॉरी, मी आता काहीच फोटो नाही काढू शकत, कारण बॅटरी लो आहे आणि चार्जर वगैरे आपलं सगळं राहिलं आहे बसमध्ये. सो थोडक्यात पटकन आजूबाजूचा तळा बघूया आणि फाउंटन शो सुरू होईल त्यावेळी 5-10 मिनिटासाठी बघूया काय नाही. तर पाणी बघू शकता इथे किती स्वच्छ आहे, कारण हे रोज फिल्टर्ड होतं. हे बघ, काही घाण असेल तर अशी जाळीमार्फत निघून जाते. तिथे बोट्स आहेत बघा, तिथे बोट होता. हा दुबईचा झेंडा आणि हा आजूबाजूचा परिसर. त्यानंतर ही बसलेली माणसं जी वाट बघतात. गॅलरीमध्ये पण सगळे हॉटेल्स वगैरे खोललेले आहेत, जेणेकरून त्यांना इकडचा नजारा बघता यावा, फाउंटन शो बघता यावा. आणि हा सगळ्यात मोठा टॉवर बघताय, ह्याला म्हणतात Burj khalifa. तर आता तिकीट घेऊन आतमध्ये गेलो, आता माहिती देत आहेत. ओ my God, कोण बोलला आपण लिफ्टमध्ये आहोत. सो मंडळी बघता ही लिफ्ट आहे आणि आता आपण पोहोचलो आहे 47 48 49. Bye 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 bye. खतरनाक ना मंडळी. आता आपण इलाव बुर्ज खलिफावर आणि वरून इल्यावर आता हे दुबई असं दिसतंय. स्काय वर्ल्ड पेक्षा खूप जास्त वरती आहोत. आणि मी जे मगाशी म्हटलं तुम्हाला हे स्विमिंग पूल आहे तर नाही, हा तो फाउंटन आहे जो आता आपण थोड्या वेळापूर्वी बघितला. आणि कसं वाटतंय बुर्ज खलिफावर? ए भाई, आपण पूर्ण वर थोडी आलोय.
160 मजल्याचा आहे आणि आपण 124th वर आहोत.
हा काय असं नाही करायचं, पुरावर नाही आला पाहिजे या लोकांनी. पुरावर का नाही नेला? कान गच्च झाले.
माझं लगेच वर वर आला की.
विचार कर, लोकांनी बाहेर लटकून कामं केली आहेत, कशी केली असतील. खाली बघायला भीती वाटते.
तर मंडळी, सनसेट झालाय, आम्ही छान सनसेट बघितला आणि आता खाली जातोय. आता पुन्हा एकदा आपण तो फाउंटन शो बघणार आहे, ज्यात आता मात्र लाइटिंग असणार आणि खूप मजा येणार. मगाशी आपण ते उजेडात बघितले, त्यामुळे आपल्याला तितका फील नाही आला. तर 7:30 ते 8च्या दरम्यान तो फाउंटन शो होईल. तो शो एकदा बघून झाला की मग आपण आजचा दिवस समाप्त करणार आणि बॅक टू हॉटेल अदर जेवायला. तर मित्रांनो, असा होता हा दुबईचा चौथ्या दिवशीचा व्हिडिओ, ज्यामध्ये आपण थोडक्यात मजा दाखवली आणि थोडक्यात मजा पण केली. ब्लॉग खूप जास्त लेट झाले आहेत दुबईचे. ऑलरेडी अजून 2 किंवा 3 एपिसोड बाकी आहेत. होप सो तुम्ही एन्जॉय करत असाल, कारण मी हे ब्लॉग यासाठी टाकतोय कारण आम्ही जिथे जिथे फिरलो तिथे तिथे तुम्ही फिरू शकता का, किंवा तुम्ही जर प्लॅन करताय दुबई फिरायचा तर मे बी तुम्हाला हेल्पफुल होईल. आणि ज्यांना दुबई बघायची होती पण काही कारणास्तव जाता येत नसेल तर त्यांच्यासाठी पण हेल्पफुल आहे. जरा घरात बसून दुबईचे दर्शन होतीत. बाकी मला माहिती आहे तुमका सगळ्यांका कोकण दर्शनच आवडतं, त्याबद्दल काय वाद नाही. आणि लवकरच आता आई पप्पा इले काय आपला डेली वर्क सुरू होऊन जाईल, म्हणजे आपली शेतीची कामं वगैरे चालू होतील. तर आपलं अजून लहान आहे, आपला तरवा लावायला अजून पण कमीत कमी आठवडा आहे आणि आठवड्याभरानंतर आपण सुरुवात करू. आपल्याकडे काही पाहुणे मंडळी येऊचे हत तरवो लावू, आत्ताच रिव्हील नाही करत, मे बी जर इलेच तर दाखवीन सुद्धा. काय माहिती कधी कधी कोणाचे प्लॅन कॅन्सल पण होतात, त्यामुळे तुम्ही नंतर म्हणशाल आणि की तू बोललेलं मग झाला कसा नाही, त्यामुळे आधीच काही सांगत नाही कोण येता काय येता.
एकंदरीत तुमका ह्यो संपूर्ण व्हिडिओ कसो वाटलो कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनल नवीन असत तर काळा कलरचा जो बटन आता बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करू विसरू नको. भेटूया पुढच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा. आणि दुबई तर भारी जहाज, पण आपलं कोकण पण तितकंच भारी आहे.